मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी थेट चर्चा करून तुमच्या न्याय्य मागण्या मार्गी लावल्या जातील, असा दिलासा उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिल्यानंतर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांचे बेमुदत आंदोलन पाचव्या दिवशी स्थगित करण्यात आले. नेते तुकाराम महाराजांनी सरबत पिऊन आंदोलन थांबवल्याची घोषणा केली. स्थानक चौकात सुरू असलेल्या या उपोषणाला राज्यभरातून युवकांनी प्रतिसाद दिला होता. सरकारी सेवेत कायमस्वरूपी समावेश, रुजू दिनांकापासून वयोमर्यादा लागू करणे, रखडलेले विद्यावेतन अदा करणे अशा मागण्यांसाठी आंदोलन सुरू होते. आंदोलनकर्त्यांचे नेते तुकाराम महाराज यांची प्रकृती बिघडल्याने चिंता व्यक्त केली जात होती. सायंकाळी आंदोलनस्थळी पोहोचलेल्या डॉक्टर सामंत यांनी आंदोलनकर्त्यांशी संवाद साधून सांगितले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी तातडीने चर्चा करून सकारात्मक तोडगा काढण्यात येईल. त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत तुकाराम महाराजांनी आंदोलन थांबवले. कार्यक्रमस्थळी शिवसेनेचे बजरंग पाटील, महेंद्र चंडाळे, हरिदास लेंगरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि राज्यभरातील प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. यावेळी तुकाराम महाराजांनी स्पष्ट केले की जर समाधानकारक निर्णय न झाल्यास नाशिकच्या गोदाकाठी पुन्हा बेमुदत उपोषण सुरू करण्यात येईल.
होते गेल्या 5 दिवसांपासून त्यांच्या मागण्या होत्या. आज त्यांनी तुम्ही भेटला, त्यांना उपोषण सोडले, नेमकी त्यांच्या मागण्या काय होत्या आणि तुम्ही कशा पद्धतीने निरसन करणार?
नाही, शेवटी शासन म्हणून आमची जबाबदारी आहे की अशा आंदोलकांना आम्ही भेटलं पाहिजे, त्यांच्या शंकांचं निरसन केलं पाहिजे आणि त्यांनी एक शासन स्तरावर बैठकीचं आयोजन करावं असं महाराजांनी देखील सांगितलेलं आहे. महाराज देखील उपोषणाला बसलेले होते, तर त्यांच्या विनंतीला आणि सूचनेला मान देऊन 15 दिवसाच्या आत एक बैठक लावण्याचा नक्की नियोजन माझ्याकडनं केलं जाईल. या संदर्भामध्ये मी शासनाच्या मुख्यमंत्र्यांशी, उपमुख्यमंत्र्यांशी देखील बोलेन आणि याच्यातनं सकारात्मक निर्णय होण्यासाठी प्रामाणिकपणानं प्रयत्न करेन.
दादा जरा थोडं काय करायचं दादा, आपण जे मिटिंग आहे माझा तर ज्यावेळेस उदय सामंत या ठिकाणी आले त्यांना तर माझा पूर्ण विश्वास आहे, कारण रात्री 1:30 वाजता मला शब्द दिला आणि आता देखील मी तुम्हाला विनंती करतो, जर आमची सकारात्मक चर्चा जर नाही झाली तर आम्ही पुन्हा उपोषण करणार, हे तुम्हाला त्या माध्यमातून सांगतो साहेब. आणि ते उपोषण इकडे तिकडे नाही तर तुमच्या गावामध्ये येऊन करणार. आम्हाला भाकर मिळत नाही थोडक्यात मामामुळे. हे भाचे घेऊन मी तुमच्या तिथे येणार, कारण हे जे आहेत ठीक आहे दादा, मग काय करायचं? मी 15 दिवसाची त्यांनी आपल्या वेळ मागितलेले आहेत, त्यांनी 100% घेतील. जिल्हाध्यक्ष त्यांना जबाबदार असतील आमचे. आणि त्यानंतर मला यांचा विश्वासच आहे. माझा काही सावंत साहेबांचा माझा गैरविश्वासचा विषय नाही, कारण 2000 कोटी घेतलोय मी. जत तालुक्याला 64 गावाला पाणी दिले तर रात्रीच्या 12-1 वाजता. पाण्याची जाणीव असली पाहिजे आणि ती जाणीव मी त्या मधला माणूस आहे. जे आहे ते आहे. फक्त माझी एक आपल्याला विनंती आहे, या 2 दिवसामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांची फक्त आमची एक भेट घालून द्यावं आणि आम्ही त्यांच्याकडे आमची येतात जसे तुम्हाला सांगितलं तसे त्यांना सांगतो, 1-2 दिवसामध्ये तुम्ही मला फक्त बोलवा, फक्त आम्हाला 1-2 मिनिटं वेळ द्या, बाकीची तुमची मिटिंग जी आहे ती 15 दिवसात होईल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.